नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दमदार कामगिरी केली आहे. अवैधपणे गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपी यांना ट्रकसहित ताब्यात घेण्यात आले. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार अवैध विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पथक सज्ज झाले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकातील पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते यांच्या मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ट्रक क्रमांक MH 12 MV 7510 यामध्ये दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखू गुटखा गाडीमध्ये भरून अवैध विक्री करण्याच्या उद्देशाने पेठ रोडकडून भक्तिधामकडे येणार आहे अशी माहिती मिळाली. त्या पार्श्वभूमीवर पेठ रोड पंचवटी येथे पोलिसांनी सापळा रचून या ट्रकला थांबविले असता या ट्रकमधून चालक आणि क्लीनर असे दोन इसम खाली उतरले. त्यांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव अमोल ज्ञानोबा इंगुळकर, वय वर्ष 37, राहणार कामथडी, तालुका भोर, जिल्हा पुणे आणि जाबीर अफजल बागवान, वय वर्ष 36, धंदा क्लीनर, राहणार बुधवारपेठ 12% चौक शेजारी सातारा असं सांगितलं. यावेळी त्यांना ट्रकमध्ये काय असं विचारपूस केली असता त्यांनी ट्रकमध्ये हिरा पान मसाला आणि सुगंधित तंबाखू असल्याबाबत सांगितल्यामुळे या ट्रकची झडती घेतली. या ट्रकमध्ये विक्रीसाठी आणलेला एकूण 18,57,120 रुपये किमतीचा पान मसाला आणि सुगंधित तंबाखू असा गुटखा या ट्रकमधून मिळून आल्यामुळे या ट्रकसह एकूण 30,07,120 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या आरोपितांविरुद्ध पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सदर गुन्ह्याचा तपास पंचवटी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर हे करत आहेत. तर ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते, विशाल काठे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रवीण वाघमारे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार विलास चालोस्कर, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, राजेश राठोड तसेच समाधान पवार यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.